मैदानात दोनच कुस्त्या बाकी या.
एकाहत्तर हजार. Samir Shaikh हनुमानाकडला सराव करतो. गणेश दांगड वस्ताचा पट्टा आहे. तर Prasad saste मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल पुण्याला सराव करतो. कुस्ती बघा,
आता पाचच कुस्त्या राहिलेल्या आहे बरं का सर.
शेवटच्या पाच कुस्त्या बाकी. Samir Shaikh बघा ते तब्येत त्या समीर शेखची, जेवढा पाहिजे तेवढा ठेवलाय, बाकीचा जाळून टाकलाय.
हे भाऊ,
हो हो शबास, धोबी लावली होती, धोबीतला बचाव केला समीरनं. पैलवान शंकर सुधाकर कल्लापुरी देशवंडी यांच्याकडून माझ्या उत्कृष्ट कॉमेंटला दोनशे रुपयाचा बक्षीस आलेला आहे. मी कुस्ती निवेदक अशोक धोत्रे सर त्यांचा आभारी आहे. पैलवान शंकर सुधाकर कल्लापुरे देशवंडी. हलगी भातार यांच्याकडून शंभर रुपयाचा बक्षीस माझ्या कॉमेंटसाठी. हो
सर इकडं
डॉक्टर, हो इकडे
सर श्रीमंत भोसले विजय झालाय. तुम्ही ते बक्षीस वगैरे ते नंतर बघा.
संपलेल्या कुस्तीमध्ये
कुस्ती शेवटच्या पाच राहिल्या फक्त.
हा
लक्ष ठेवा इकडं तुम्ही ते
बक्षीस रक्कम एकदा पुकार लागते जरा, ज्यांना बक्षीस मिळालं त्यांना.
तुम्ही लक्ष ठेवा इकडं, कुस्त्या लागू राहिल्या.
हा चला चला. डॉक्टर सतीश सोनवणे यांच्याकडून तनपुरे पैलवानांना पाच हजार रुपयाचं बक्षीस आलेला आहे.
सर कालीचरण सोलंकर आलेला आहे, प्रशांत जगताप आलेला आहे.
कालीचरण सोलनकर आलेला आहे, त्याचा जोडीदार चला
मान्यवरांना बोलवतो. शांताराम गाडेकर, मान्य श्री शांताराम गाडेकर, मान्य श्री सचिन राऊत, मान्य श्री आरिफ शेख, मान्य श्री किशोर रोडे, सर्व मान्यवरांनी लगेच मैदानात यायचंय.
पाहुणे चला.
एकाहत्तर हजार रुपये वर कुस्ती लागते.
rahuri कारखान्याचे डायरेक्टर रवी मशे या ठिकाणी मैदानात आलेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत. भेट त्यांना या इकडे इकडे. हे भाऊ, ते काय प्रॉब्लेम झाला काय पहिला? त्या पॉकेटला काही प्रॉब्लेम आहे का त्याला विचारा. तुला काय अडचण आहे का पॉकेटमध्ये? प्रतीक संघ बोलून घे. प्रतीक
हो कुस्ती करा दोन्ही पैलवान, दोघांना सूचना आहे, कुस्ती करायची आहे. Samir Shaikh आणि Prasad saste कुस्ती करा.
प्रतीक शांताराम गाडेकरची कुस्ती घ्या ना मैदानात. चला मैदानात चला चला.
हो
मान्य श्री शांताराम गाडेकर,
शबास,
आरिफ
सचिन राऊत, आरिफ शेख, किशोर रोडे.
एक चांगली कुस्ती मैदानात चला, दुसरी कुस्ती घ्या.
सर कुस्ती लागती आता.
चला, रवी मोशी चला.
कालीचरण सोलंकर, प्रशांत जगताप.
कालीचरण सोलनकर आणि प्रशांत जगताप अशी कुस्ती, एकाहत्तर हजार रुपये इनामाची कुस्ती.
मान्यवरांचे नाव घ्या.
मान्य श्री शांताराम गाडेकर, सचिन राऊत, आरिफ शेख, रोहेल जात हरियाणा, एक लाख रुपयाची कुस्ती आहे. मान्य श्री सतीश साहेबराव तनपुरे, त्याचप्रमाणे शुभम सती सतीश तनपुरे, रुद्राक्ष तनपुरे यांनी मैदानात यावे.
कालीचरण सोलनकर
हरियाणा का पहलवान रोहेल जात मैदान पे आइए.
तर कॉमेंट्री चालू ठेवा.
हा या ठिकाणी खंडेराव देवस्थान यात्रा कमिटी आयोजित कुस्ती मैदानावरील सर्व पैलवानांच्या माहितीकरिता कुस्ती कमिटी आणि ग्रामस्थ याने ठरलेले नियम मगाशी तुम्हाला वाचून दाखवले. कुस्त्या सगळ्या निकालीच होणार आहेत. कुस्ती बरोबर आता शेवटच्या पाच कुस्त्या अजिबात सुटणार नाही, गुणावरती घेतली जाणार नाही. एखादा पैलवान जखमी झाला असेल तर पंच देतील तो इनाम घ्यावा लागेल. कुस्ती चालू असताना पैलवानाला दुखापत झाली तर दोन नियम आहेत, लक्ष द्या, कुस्ती करा. दोघांना सूचना, दूर दूर से क्या देखता, नजीक आके देख, बातें भरना छोड़ दे, एक बार पंजा तो लड़ा के देख. शबास शबास, बल्ले बल्ले, कब्जा घेतला एका चांगल्यावरती, एका आगीवरती वाघानं कब्जा घेतला. हा
कालीचरण सोलंकर, प्रशांत जगताप या कुस्तीवर शंकर तनपुरे यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस.
प्रशांत सस्तेला कब्जा घेतलेला आहे. Samir Shaikh वरती मामासाहेब मोहोळला सराव करतो. अशी कुस्ती, असं मैदान, असं सज्जन प्रेक्षक, असे पंच कमिटी, असे पाहुणे, याचे याचे डोळा असा सुंदर सोहळा रंगलेला आहे.
आलेले सगळे गावकरी, सगळ्या तालुक्यातून महाराष्ट्रातून आलेले सगळ्यांनी कुस्ती शौकीनांनी शांतता त्या ठिकाणी.
कालीचरण सोलनकरवरती प्रशांत जगताप पलीकड कब्जा घेतलेला आहे. पलीकडची कुस्ती आणि अलीकड प्रशांत सस्तेनं कब्जा घेतलेला आहे. दोन कुस्त्या ज्यांना खाली घेतले ते दोन्ही महाराष्ट्र चॅम्पियन आहे, दोन्ही महाराष्ट्र चॅम्पियन.
हा
सर, असं कुस्त्याचं मैदान शांततेत होतं का पुढे महाराष्ट्रात? हे आमच्या गावकऱ्यांचं कौतुक आहे सगळ्यांचं.
हो बरोबर आहे, कौतुक. टाळ्या होत्या की टाळ्या? शाबास. महाराष्ट्राला आदर्श घ्यावा असं कुस्तीचं मैदान आणि असे पैलवान. खालचे दोन्ही महाराष्ट्र चॅम्पियन आहेत बरं का. पलीकड कालीचरण सोलनकर आहे आणि अलीकडच्या बाजूला Samir Shaikh. अहो, कशाला संगीत वाजवते हो तुम्ही? आणि कुस्ती करा, दोघांना सूचना, कुस्ती करा. तूफान में तारों का घर नहीं बनता, रोने से बिगड़ा मुकंदर नहीं बनता. इस दुनिया को जीतने का हौसला रखो, एक हार से कोई फकीर नहीं बनता और एक जीत से कोई सिकंदर भी नहीं बनता. शाबास. हो, फोटोग्राफर फिरता राहा, कुठं थांबायचं हे तुम्हाला भान असावं लागतं. फोटोग्राफर फोटो कसा घ्यायचा, कुठल्या अँगल न घ्यायचा, ह्याचा बी कोर्स आहे. ते तुम्ही केलं का नाही मला माहित नाही. कधीही स्टेजच्या पुन्हा कधी फोटो काढायचा नसतो. स्टेजवरच्या मान्यवरांना कुस्त्या बघा बघू द्यायच्या असतात. या कुस्ती आले कारण कुस्ती लावा, दोघांना सूचना सांगा. प्रशांत जगताप, कालीचरण सोलनकर अलीकड निघण्याचा प्रयत्न चालू झालेला आहे. शबासा घोटात पट काढा लागलाय, गोटा पकडला Samir Shaikh आणि घुटना ठेवायला लागला. हो हो, टाळ्या बंद की टाळ्या, याला निकालच कुस्ती होणार.
सुदर्शन कोतकर पैलवान युधिष्ठिर दिल्ली. पैलवान सुदर्शन कोतकर अहमदनगरचा पैलवान आहे सर.
हो, या जिल्ह्यातला पैलवान आहे सुदर्शन खोतकर, अहमदनगर जिल्हा. पैलवान ताबडतोब चला. सुदर्शन खोतकर,
एक लाख रुपयावर कुस्ती मान्य श्री रावसाहेब चाचा यादवराव तनपुरे.
मान्य श्री रावसाहेब चाचा यादवराव तनपुरे यांच्या तर्फे कुस्ती आहे. सुदर्शन खोतकर विरुद्ध युधिष्ठर पैलवान दिल्ली. शबास हप्ते वा, शबास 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 शबास. हो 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 हो, धमाके पण कुस्ती तर होऊ द्या. शबास, बल्ले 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 बल्ले.
मुन्ना झुंझुरके विजयी.
मुन्ना झुंझुरके म्हणतात त्यांना.
शिवराम दादा तालीम पुणे, हिंद केसरी अभिजित खटके वस्तादचा पट्टा एक.
कोतकर कोतकर पहिल्यांदा आत बोला. कोतकर पहिलवान मैदानामध्ये या. कोतकर
सुदर्शन कोतकर चला,
खाली बसून वाजा. नाही वाजा.
आपला जोडदार आलाय. सुदर्शन कोतकर आत या. शिवराम दादा तालीम पुणे मैदानात चला.
सर
हा
Prasad saste, Samir Shaikh, कालीचरण सोलंकर, प्रशांत जगताप या दोन कुस्त्या संपल्यानंतर सुदर्शन कोतकर युधिष्ठिरची कुस्ती लागल.
खालची बंद का? प्रतीक प्रत्येक तीन कुस्त्या शेवटच्या राहिलेला आहे. एक ते पाऊण तास जाईन तीन कुस्त्याला. ही कुस्ती कोतकरची आणि ही लावून घ्या.
हा तीन नंबरची कुस्ती लावा. सुदर्शन कोतकर आलेले आहेत पैलवान, युधिष्ठर पैलवान आलेले आहेत. पाहुण्यांची नावं घेतलेले आहेत. पाहुणे चला कुस्ती लावा.
सुभाष पैलवान नगर लोंढे, डॉक्टर मेत्रे, प्रतीक तनपुरे, ज्ञानेश्वर पोपळकर या आतमध्ये या.
हो तमाखासाची कुस्ती, शबास. हो हो वा, बचाव केला. फोटोग्राफर तुम्हाला किती वेळा सांगितलं पुढे थांबू नका म्हणून? किती वेळा सांगायचं पुढे जाऊन थांबता येते स्टेजच्या साईडनं फोटो काढा म्हणतोय राव तुम्हाला हजार वेळा. कुस्ती करा, ज्याचा बँक बॅलन्स जास्त त्याचा चेक वाटणार आता. पलीकड मोळी धरले कालेचरण सोलनकर आणि बचाव केला. रक्कम रुपये एक लाख. कुस्ती नंबर पोस्टरचे तीन नंबर सुदर्शन कोतकर विरुद्ध युधिष्ठर दिल्ली, महाराष्ट्र विरुद्ध दिल्ली अशी कुस्ती सुरू झाली.
सर्वांना इतिहास माहिती आहे. राम सारंग सर, अकरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर बेळगाव मुक्कामी हरिश्चंद्र मामा बिराजदार आणि महाबली सतपाल अशी कुस्ती लागली होती बेळगाव मुक्कामी. चौदाव्या मिनिटामध्ये हरिश्चंद्र मामा बिराजदारांनी काखेत हात घालून ढोंगणी मारली, त्याला थंडर डाव म्हणतात. आणि चारी मुंड्या चित केला त्या महाबली सतपालला. त्याची आठवण इथं व्हायला लागली. सुदर्शन कोतकर महाराष्ट्र आणि युधिष्ठर दिल्ली अशी कुस्ती चालू झाली. एक ऐतिहासिक कुस्तीचा मैदान, राहुरीचा कुस्तीचा पैलवान विजय झाला.
अरे कोणी काही सांगू नका खालून अजिबात.
पण चिखल्या मारुती झाल्यामुळं चिखल्या मारुती झाल्यामुळं कोण पैलवान जिंकला हे तोंड वळखायला येत नव्हतं. दोन पंच होते, एका पंचाने जिंकलेला पैलवानच्या मनगटाला धरलं आणि दुसरा पंच पाण्याने भरलेले कळशे आणायला गेला. पाण्याने भरलेले कळशे आणले आणि तोंड धुतलं त्या जिंकलेल्या पैलवानाचा. तेव्हा ओळखू आले मारुती माने विजय झाले होते.
काय केले तुम्ही काही बोलू नका अजिबात, अजिबात कोणी खालून काही सांगायचं नाही.
असं दोन तास अठ्ठेचाळीस मिनिटानंतर मारुती माने विजय झाले.
कुस्ती कर, कर कुस्ती कर,
सारंग सराने त्या कुस्तीचा इतिहास सांगा म्हणून सांगितलं, म्हणून सारंग सर हा कुस्तीचा इतिहास हा गामा पैलवान आणि अलेक्झांडर.
करा कुस्ती करा तुम्ही.
हो हो कुस्ती करा, दोघांना सूचना आहे, दोन्ही पैलवानांना सूचना देतात चाचा, दोन्ही तुम्ही चांगले पैलवान आहात, चांगल्या तालमीत सराव करताय.
सर आमच्या मैदानामध्ये खंडोबा यात्रेच्या कुस्तीच्या मैदानामध्ये कैलासवासी गणपतराव आंधळकर या ठिकाणी येऊन गेलेले आहेत.
बोला. हा एकोणीसशे साठ सालचे हिंद केसरी कैलासवासी गणपतराव आंधळकर,
कैलासवासी दादू मामा चौगुले,
कैलासवासी दादूमामा चौगले एकोणीसशे सत्तर आणि एकाहत्तर चे महाराष्ट्र केसरी,
कैलासवासी युवराज अण्णा पाटील,
कैलासवासी युवराजना पाटील एकोणीसशे चौऱ्याहत्तर सालचे महाराष्ट्र केसरी,
कैलासवासी हरिश्चंद्र बिराजदार,
हरिश्चंद्र बिराजदार एकोणीसशे एकोणसत्तर ला महाराष्ट्र केसरी,
दीनानाथ सिंग सुद्धा या मैदानात येऊन गेलेले आहेत.
दीनानाथ सिंग एकोणीसशे सहासष्ट ला महाराष्ट्र केसरी.
अनेक महाराष्ट्र केसरी झालेले पैलवान आपण या ठिकाणी rahuri या मैदानामध्ये आणलेले आहेत.
हा या राहुरीमध्ये अनेक महाराष्ट्र केसरी येऊन गेले आणि या राहुरीचा भूषण गुलाब बर्डे एकोणीसशे शहाऐंशी सालचे महाराष्ट्र केसरी.
विनोद चौगुले, विनोद चौगुले.
रक्ताचा पाणी केलं दोघांनी, चिखला मारुती झाले, जीवाचं रान करून लढले.